गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे सलग दुसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल पूर्णा शहरातील सुमन मंगल कार्यालयात भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्याचे आयोजन गुट्टे काका मित्रमंडळ, राष्ट्रीय समाज पक्ष व महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आले होते. सत्कार सोहळ्याच्या वेळी महायुतीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पूर्णा शहरातून आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची भव्य रॅली काढण्यात आली व तसेच यावेळी सुमन मंगल कार्यालयात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या पूर्णा तालुका अध्यक्षपदी सुभाष पांडुरंग देसाई यांची नियुक्तीचे पत्र आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते देण्यात आले. चुडावा येथील गावकरी यांनी यावेळी त्यांना अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. आपण पाहूयात न्यूज लोकजागृतीने घेतलेल्या सविस्तर वृत्तांसह रवींद्र नरवाडे.
पूर्णा तालुक्यामध्ये आपले कार्यसम्राट आमदार यांची दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल आम्ही एक नागरिक सत्कार ठेवण्यात आला होता आणि पुन्हा शहराच्या वतीने सुद्धा नागरिक सत्कार ठेवण्यात आला होता. त्या सत्कारामध्ये साहेबांनी आमच्या गावचे सरपंच श्री सुभाषरावजी देसाई यांना तालुका अध्यक्ष मित्रमंडळाच्या तालुका अध्यक्षपदी निवड केली. ही निवड करतेवेळेस साहेबांनी मागील सर्व त्यांचे कार्य पाहून, कारण त्यांनी मागील 5 वर्षापूर्वी एक प्रभारी पदावर, साहेबांच्या प्रभारी पदावर चांगले काम केलं. निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे 4 सर्कलची जबाबदारी दिली होती. त्या 4 सर्कलमधून 24,000 मतदान देण्याचं कामसुद्धा सुभाषराव यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांना आज साहेबांनी पदोन्नती दिलेली आहे आणि पुढंसुद्धा ते एक चांगलं काम करतील ही आमच्या सर्व तालुक्यातील, ग्रामीण भागातील आणि शहरीतील सर्व कार्यकर्त्यांची अशी अपेक्षा आहे. आणि त्यांना सुद्धा माझ्याकडून व मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांकडून भावी कार्य शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन पण करतो.
या तालुक्यामध्ये रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीनं सुभाषराव देसाईंना असे कामं केले की चुडावा सर्कल आणि चुडावा परिसरात चेहरा मोहरा बदलला. जिथं दिसल तिथं रस्ता, जिथं दिसल तिथं घरकुल, हे ते समजे सुविधा, गोरगरिबा जनतेच्या सहकार्याला धावून पळणारा नेता हे आमचे सुभाष देसाई आहेत.
जे उगवतं नेतृत्व म्हणजे सुभाष काका देसाई यांची रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळाच्या पूर्णा तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. मागील 10 वर्षापासून गुट्टे काकासोबत खूप चांगलं काम करतात आणि आपल्या चुडावा सर्कल सहित संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांनी गुट्टे काकाची अशी ओळख निर्माण करून दिली की एक कर्तव्यदक्ष आमदार. ते अगोदर कर्तव्यदक्ष आहेत, पण त्यांचं काम जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या इतरांना देसाई, सुभाष देसाई यांनी केलं आणि ह्या कामाची पावती म्हणून गुट्टे काकांना काल यांची पूर्णा तालुक्याचे गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी सर्वांनी स्वागत केलेलं आहे. ठीक आहे.
साहेबांनी जी माझ्यावर गुट्टे मित्रमंडळाच्या तालुका अध्यक्षपदाची जी जबाबदारी दिली, त्या पदाला मी पूर्णपणे न्याय देईल आणि जे मित्रमंडळाचं आमचं पूर्ण मित्रमंडळ आहे, त्या मित्रमंडळातल्या कार्यकर्त्यांना, पूर्ण पुन्हा समाजातील जे लोक, शेतकरी वर्ग आहे, यांना सगळ्यांना न्याय देण्याचा या पदातून मी प्रयत्न करीन.